महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मुलन समिती कोल्हापूर यांचं मनापासून धन्यवाद की कवी मनाच्या व्यक्तिमत्वाची उधळण करण्यासाठी हा मंच आपण उपलब्ध करून दिला. खरं तर मागेपासून सगळ्यांच्या कविता ऐकत होतो. मी सहजच म्हटलो, वाट बघून बघून कधी येणार माझा नंबर. सहजच म्हटलो मी, वाट बघून बघून कधी येणार माझा नंबर. माझा मित्र असंच म्हणाला, लोड नको घेऊ मित्रा, तुझ्या आधी आहे 100. तर नमस्कार, मी Sachin Havaldar आपल्या समोर एक आयुष्याचं कोडं मांडायला इथं आलेलो आहे. तत्पूर्वी प्रस्तावनेत असं सांगितले की परिवर्तनावर एक कविता करायला पाहिजे. मग मागे बसून एक आम्ही कविता तयार केली. त्या कवितेचं सादरीकरण मी इथं तयार करतोय. कवितेचं नाव आहे परिवर्तन. लढू का मी त्यासाठी जी गोष्ट नाही आमची, लढू का मी त्यासाठी जी गोष्ट नाही आमची, असंच म्हणत बसलो तर सुरुवात कशी होईल परिवर्तनाची. लढू का मी त्यासाठी जी गोष्ट नाही आमची, असंच म्हणत बसलो तर सुरुवात कशी होईल परिवर्तनाची. बलात्कार घडतायत, खुल्यावर हत्या होत आहेत. बलात्कार घडतायत, खुल्यावर हत्या होत आहेत. तेवढ्या पुरत्याच बातम्या वाचून आम्ही ह्या गोष्टी विसरून जात आहे. बलात्कार घडतायत, खुल्यावर हत्या होत आहेत, तेवढ्या पुरत्याच बातम्या बघून ह्या गोष्टी आम्ही विसरून जात आहेत. पुढाकार नाही घेतला तर या गोष्टी अशाच वाढणार आहेत. पुढाकार नाही घेतला तर या गोष्टी अशाच वाढणार आहेत. आणि एक दिवस असा येणार आहे की या जगातील सर्व माणुसकी संपून जाणार आहे. मुलींसाठी, महिलांसाठी दोन लाईन आहेत. कधी कधी प्रश्न पडतो, खरंच आपण सेफ आहोत का? कधी कधी प्रश्न पडतो, खरंच आपण सेफ आहोत का? स्वतंत्र झालेल्या देशात रात्री वावरायला सुद्धा भीती का? स्वतंत्र झालेल्या या देशात रात्री वावरायला सुद्धा भीती का? पारतंत्र्यात अडकून एकमेकांबद्दलच्या जिव्हाळा गेला आहे संपून. पारतंत्र्यात अडकून एकमेकांबद्दलचा जिव्हाळा गेला आहे संपून. जातीत पातीत गुरफटून माणुसकी गेली आहे संपून. लढायला शिका, सर्व शांत का बसता? लढायला शिका, सर्व शांत का बसता? स्वातंत्र्य होऊनही अजूनही पारतंत्र्यासारखं का वागता? उठ माणसा उठ, तयारी कर मनाची. उठ माणसा उठ, तयारी कर मनाची. त्याच वेळी सुरुवात होईल खरी परिवर्तनाची. उठ माणसा उठ, तयारी कर मनाची. त्यावेळी सुरू होईल सुरुवात खरी परिवर्तनाची. आता सर्व पैलू कवितेतून मांडणे शक्य नाही मला आता.
आता सर्व पैलू कवितेतूनच मांडणं शक्य नाही मला. आता कवितेतून ज्या काही गोष्टी मांडल्यात त्या सोडून बाकीही पैलू विसरू नका, हेच सांगेन मी आता. मगाशी सरांनी चंद्राबद्दल एक दोन गोष्टी सांगितल्यात की कविता हे जे आहे हे चंद्र ताऱ्यांमध्ये सगळं गुरफटलेलं आहे, त्यामुळे कविता आपली बदनाम झाली आहे. खरं तर हाच जर चंद्र जर आपल्याला एक दोन गोष्टी सांगू लागला तर तो काय सांगेल? कधी नाही ते आज चंद्राने स्वतःकडे पाहिलं आणि तो सांगू लागलाय. कधी नाही ते चंद्राने आज स्वतःकडे पाहिलंय आणि तो सांगू लागलाय, अरे लोक सौंदर्याची उपमा माझ्याशी करतात, खरं पाहिलं तर आज मलाही डाग आहे, मग हा माणूस माझ्याशी असं का वागला? अरे लोक सौंदर्याची उपमा माझ्याशी करतात, आज खरं पाहिलं तर मलाही डाग आहे, मग हा माणूस माझ्याशी असं का वागला? मी फिरतच होतो या सृष्टीमध्ये, मी फिरतच होतो या सृष्टीमध्ये, माणसाला दिसेल तसा मला अमावस्या पौर्णिमा अशी नावे दिली. मी फिरतच होतो या सृष्टीमध्ये, जसा माणसाला दिसेल तसा मला अमावस्या पौर्णिमा अशी नावे दिली. मी पूर्ण दिसलो तर शुभ आणि नाही दिसलो तर अशुभ. मी पूर्ण दिसलो तर शुभ, नाही दिसलो तर अशुभ. मलाच नाही समजलं हा माणूस माझ्याशी असं का वागला? कुणी मला चांदोबा म्हणून गाणं केलं, कुणी मला चांदोबा म्हणून गाणं केलं, कुणी माझ्यापर्यंत पोचून जगाला शहाणं केलं, कुणी मला माझ्यापर्यंत पोचून जगाला शहाणं केलं. मी जमिनीवरूनही बराच दिसत होतो की तरी तू माझ्यापर्यंत आला. मी जमिनीवरून सुद्धा बराच दिसत होतो तरी तो माझ्यापर्यंत आला. मलाच नाही समजला हा माणूस माझ्याशी असं का वागला. कुणी माझा अर्धा फोटो त्यांच्या झेंड्याला लावला, कुणी माझा अर्धा फोटो त्यांच्या झेंड्याला लावला, कुणी मला तसाच अर्धा मस्तकावर लावला. तरी चालू झालं यांचं धार्मिक महायुद्ध, तरी चालू झालं यांचं धार्मिक महायुद्ध. माझं काय चुकलं, हा माणूस माझ्याशी असं का वागला? शेवटी आयुष्याचं कोडं मांडण्यासाठी एक दोन मिनिटं वेळ घेतो सर.
हॅलो, तुला अजून बऱ्याच जणांना संधी देणार.
2 मिनिटं प्लीज,
अजून 4-5 जण आहेत आणि आपल्याला 8ला बंद करायचं.
2 मिनिटं, एक कविता फक्त घेतो. हां. सोडविताना कोडे आयुष्याचे कित्येक जखमा सोसते मी. एक गरीब घरातली स्त्री आहे, तिचं दुखणं मी मांडतोय. सोडविताना कोडे आयुष्याचे कित्येक जखमा सोसते मी, कसरतीच्या तारेवर कित्येक जखमा पोचते मी, कसरतीच्या तारेवर कित्येक जखमा पोचते मी. समजला नाही काल मला, समजला नाही काल मला, उमगत नव्हता उद्या, एकांतातच वाहत होत्या माझ्या आसवांच्या नद्या. त्या आसवांच्या नद्यांमधूनच स्वप्न उद्याचे वाहते मी. सोडवताना कोडे आयुष्याचे कित्येक जखमा सोसते मी. भाजायची असते भाकरी, भाजायची असते भाकरी, तेव्हा चुलीला जाळ नसायचा.
भाजायची असते भाकरी तेव्हा चुलीला जाळ नसायचा आणि चुलीला असायचा जाळ तेव्हा तो रिकामी तवा माझ्याकडे बघून हसायचा. हसतो जेव्हा काळ माझ्यावर, उपासपोटी झोपते मी. कसरतीच्या तारीवर कित्येक जखमा पोसते मी. कित्येक नजरांपासून लपवू मी, कित्येक नजरांपासून लपवू मी पदर माझा फाटलेला. कित्येक नजरांपासून लपवू मी पदर माझा फाटलेला. उघडून डोळे पाहतो हा मर्द वासनांनी साठलेला. उघडून डोळे पाहतो हा मर्द वासनांनी साठलेला. ओले डोळे पुसताना स्वतःवरच हसते मी. ओले डोळे पुसताना स्वतःवरच हसते मी. कसरतीच्या तारेवर कित्येक जखमा सोसते मी. असले जरी गरीब मी, असले जरी गरीब मी इमानदारीने जगत राहीन. असले जरी गरीब मी इमानदारीने जगत राहीन. माझ्या कष्टाची फुले मी स्वाभिमानाच्याच पायी वाहीन. कारण लालची या दुनियेमध्ये माणूस म्हणून जगते मी. कारण लालची या दुनियेमध्ये माणूस म्हणून जगते मी. कसरतीच्या तारेवर कित्येक जखमा सोसते मी, कित्येक जखमा सोसते मी.
धन्यवाद सचिन. आडनावात हवालदार आहे त्यामुळे तुम्ही नियम पाळणं अपेक्षित होतं. दुसरी गोष्ट, आयुष्याचे कोडे सोडवताना संयोजकांना कोडं टाकणं बरोबर नाही. तर सचिन शीघ्र कवी आहे, लक्षात आलं का तुमच्या? मला पहिला जी चार कडवी ऐकली तर मला वाटलं की प्रत्येक कडवं डिफरंट डिफरंट आहे आणि त्याच्यानंतर कळलं की तुकड्या तुकड्यानं.